तर पोट्टे सर्वांना जय श्रीराम. मी चाललो आता अकोल्याले. आपल्या वैभव पाटलाची ट्रॉली आणायची होती. चल म्हणे सोबत कोणी नाही आपले घरी म्हटलं चला मग. त्यात मला होते उपवास, पण ऊन एवढी तापी की सण पायी जायत जात जात बा. गेलो कसं बसं ट्रॅक्टर डोलत डोलत. मग पोचलो मी चौट्यात. बिकानेरवर गेलो, मस्त नाश्ता गिष्टा केला. या भाऊनं दुकानाचा विषयच वेगळा करून ठेवला आहे. चष्मेची दुकान एकाच याच्यात, बेकरी एकाच याच्यात, कटलरी एका याच्यात, पुरलं ते. कुठे हे जे तुम्हाला महाराज दिसून राहिले, हे ढोंगी महाराज आहेत. त्या हॉटेलवाल्याला येणं हजार रुपयाचा चुना लावला येणं. आणि एक टिपही मागे बा तेलाचा, टिप दे म्हणे. आमच्या दोघीले होता उपवास. मग घेतला आम्ही कलाकंद आणि फराडी चिवडा. चला मग डायरेक्ट भेटू आता अकोल्यात. श्याम पाटील निघाले. इकडे ट्रॉली उभीच होती आपली. इच्छा दोन तीन ट्रॉल्या बनवणं चालूच होत्या. या काकाचा कलर त्यांनी चालू होता लाल. दादाचं दुकान आहे गॅस वेल्डिंग गोडाऊनपाशी, किसान इंजिनिअरिंग. बोला. आम्ही आमचे सर्व काम आटपून निघालो मग घरी. चला मग, जय श्रीराम.
डाली भी ले भाई पे फोकस मार. इधर लेना रे भाई को दिए ना डाली. बस बस.